आता वेगवेगळे अमिनो ॲसिड तुम्ही PGR आहे, प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आपण मार्केटमधून विकत आणतो, तर 1 लिटर जर समजा PGR जर विकत आणायचं असेल तुम्हाला चांगल्या ब्रँड कंपनीचं तर 3,500-4,500 रुपये लिटर आहे. पण आपण ते घरच्या घरी कसं तयार करू शकतो तर ते तुम्ही थोडक्यात मी तुम्हाला माहिती सांगतो. तर आपल्याला 7 अंडे घ्यायचे आहेत. अंडे गावरान चालतात, पोल्ट्री याचे चालतात, काही अडचण नाही, अंडे कोणतेही चालतात. आपल्याला किती घ्यायचे? 7 अंडे आणि 3 किलो निंब घ्यायचे. म्हणजे आता जर निंब जर हिरवे असतील तर 3 किलो लागतात, पिकले असतील पिवळे एकदम तर 2च किलो लागतात, बरोबर आहे. आता एक काचाची भरणी घ्यायची. आता ही समजा ही भरणी, तर ही आता आपल्या प्रकारची एक भरणी घ्यायची की त्या भरणीमध्ये 7 अंडे बसतील आणि 7 अंडे आपण हे भरणीमध्ये टाकले. आता हे आपण भरणीमध्ये आपण अंडे, आता हे रस काढलेला आहे, 3 किलो निंबाचा रस आपण याच्यामध्ये काढला आहे आणि याच्यामध्ये आपण 7 अंडे टाकणार आहोत. तर 7 अंडे असे टाकायचे, म्हणजे निंबाचा रस एवढा घ्यायचा की 7 अंडे डुबतील एवढा, म्हणजे 7 अंडे पूर्ण डुबले पाहिजेत. आता अंडे कोणते घ्यायचे? आता बऱ्याच जणांना तुम्ही गावरान घ्या, पोल्ट्री घ्या, कोणते घ्या, पण अंडे घेताना अगोदर पाण्यामध्ये टेस्ट करायचे. म्हणजे पाण्यामध्ये जो अंड तरंगलं तर ते काढून फेकून द्यायचं, म्हणजे ते खराब अंडे आहे. आणि जे डुबतील अंडे जमीन याच्यामध्ये पाण्यामध्ये ते घ्यायचे. म्हणजे अगोदर आपण ते पण करून पाहायचं, नाही तर काय होते, अंडे घेतात सगळेजण पण अंडे काही वरच तरंगतात, मग ते खराब होतात आणि त्याच्यामुळे पूर्ण हे खराब होऊन जाते. आता जे निंबाचा रस काढलेला आहे याच्यामध्ये जे काही निंबाचं सीड आहे, जे बिया नाही ती येऊ द्यायचं नाही याच्यामध्ये, फक्त प्युअर रस येऊ द्यायचा. वाटलं तर चाळून घ्यायचं चाळणीमध्ये आपण. आता याच्यामध्ये आपण हे निंबाचा रस काढलेला आहे, याच्यामध्ये आपण अंडे टाकत आहोत. डुबलं. आता हे पूर्णपणे अंडे आपल्या रसामध्ये डुबलेले आहेत, बरोबर आहे. आता हे ठेवायचे किती किती दिवस आणि याचा वापर कसा आहे आणि याचा उपयोग तुम्हाला शेतीमध्ये कसा होणार आहे. आता अंडे टाकल्या टाकल्या याच्यामध्ये प्रोसेस चालू झालेली आहे, हे बुडबुडे याचे चालू झालेले आहेत. आता हे अंडे एकही वर तरंगलं नाही, म्हणजे अंडे चांगले आहेत, सातही अंडे चांगले आहेत. आता हे 14 दिवस याच्यामध्ये ठेवायचे. 14 दिवस ठेवायचं काम नाही, पण नियमानुसार आपल्याला 14 दिवस ठेवायचे. 14 दिवस ठेवल्यानंतर याच्यामध्ये एक जादू होते. जादू अशी होते की बाबा याच्यामध्ये अंडे पूर्ण नाहीसे होतात, म्हणजे अंडे तुम्हाला दिसणारच नाही, बरोबर आहे. फक्त हे जे घरी न ठेवता आपल्या एखाद्या कोठ्यावर किंवा कुठेतरी बाजूला ठेवायचं. जर घरी ठेवले तर म्हणजे याचा वास येते, बरोबर आहे, थोडाफार याचा वास येते, त्याच्यामुळे घरी ते काय आणलं बुवा हे घरी, म्हणजे घरचे फेकून द्यायचे. तर ते तसं न करता व्यवस्थित आपल्या नियोजनानुसार ठेवायचं आणि दररोज समजा 2 दिवसाआड एकदा एकदा झाकण उघडायचं, म्हणजे त्यातला गॅस हा जाऊ द्यायचा. 14 दिवस ठेवल्यानंतर याच्यामध्ये काहीच राहणार नाही, पूर्ण याचे अंडे जे आहेत पूर्ण डिझॉल्व्ह होतील. डिझॉल्व्ह झाल्यानंतर आपल्याला अर्धा पाव म्हणजे 125 ग्रॅम गूळ आपल्या याच्यामध्ये टाकायचा, बरोबर आहे, 14 दिवसानंतर. आणि तिथून 7 दिवसांना ज्यावेळेस आपण गूळ टाकतो त्यावेळेस चांगलं एखाद्या काडीनं आपलं चांगलं हलवून घ्यायचं आणि एकजीव करून घ्यायचं. हे झाल्यानंतर 7 दिवस ठेवायचं, म्हणजे 21व्या दिवसापासून तुम्ही फवारायला सुरुवात करू शकता. आता फवारायचं कसं? आता प्रति लिटर जर तुमच्या पिकाला जर फवारायचं असेल तर 1 मिली टाकायचं आणि फळबागेवर जर फवारायचं असेल तर 2 मिली टाकायचं. म्हणजे 20 लिटरचा पंप असेल, पिकासाठी फवारत असाल तर 20 मिली वापरायचं, फळबागेवर फवारत असाल तर 40 मिली वापरायचं, बरोबर आहे. आता याची फवारायचं कोणत्या काळात फवारायचं? आता एक पीक वाढीची अवस्था, बरोबर आहे, पीक वाढीच्या अवस्थेमध्ये फवारायची आणि फळं धारणेच्या अवस्थेमध्ये. आता पीक वाढीच्या अवस्थेमध्ये फवारण्याचं पिकामध्ये जे काही PGR येतं, जे अमिनो ॲसिड्स येतं, याचा वापर प्लांट ग्रोथ रेग्युलेटर म्हणून होतो. आणि फळावर जर फवारल्यानंतर फळाची चकाकी वाढते आणि साईजमध्ये वाढण्यासाठी याची मदत होते. फळाची चकाकी आणि साईज हे या PGRच्या माध्यमातून वाढते. फक्त फुलाच्या अवस्थेमध्ये हे फवारायचं नाही, फुलाच्या अवस्थेमध्ये याचं फवारायचं नाही. आता जर हे तुम्ही हे द्रावण जर 1 लिटर तयार झालं तर आजच समजून जायचं की आपले 3000 रुपये वाचले, बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला मार्केटमधून विकत आणायचं काम नाही. हे झालं आपलं अमिनो ॲसिड. याच्या संदर्भात कोणाला काही अडचण आहे का? अंडे जनित अमिनो ॲसिड.